क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व कळंब ग्रामस्थांच्या वतीनं आज कळंब फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कळंब फाटा ते कळंब या गावादरम्यान दोन किलोमीटर जो रस्ता आहे त्या रस्त्यावर निवडणुकीपूर्वी खडी टाकली होती, परंतु अद्यापही रस्त्याचं काम चालू झालं नाही. ग्रामस्थांचा आणि संघटनेचा प्रशासनावर आक्षेप आहे, जर कोणतीही वर्क ऑर्डर निघाली नसताना या रस्त्यावर खडी आणून का टाकली, असा सवाल उपस्थित केला जातोय. सदर रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून शेतमाल वाहतूक करत असताना अनेक गाड्यांचा अपघात इथं होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदाराच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलंय. आंदोलनात akole तालुका अध्यक्ष अरुण गोंदके, कार्याध्यक्ष वैभव गोंदके, तालुका संघटक आदित्य लोहकरे, उपाध्यक्ष किरण कचरे, कळंब अध्यक्ष अरुण गोंदके, तालुका शाखा अधिकारी राहुल वळे, तालुका विस्तारक विशाल गोंदके, मच्छिंद्र इदे, दशरथ किरवे, अमोल वायळ, रोहित गबाले, मनीष गबाले, योगेश लोखंडे, करंडीचे माजी सरपंच चंद्रकांत गोंदके आदी सहभागी झाले होते. Akole Timesसाठी अमोल शिर्के, akole.
इथं जी परिस्थिती उद्भवली ते फक्त तुमच्या हलगर्जीपणाच झालेले.
तुम्ही तुमचा प्रतिनिधी पाठवायला लावले ना अकरा त्या वेळेत. आमची रीतसर मागणी म्हणून आम्ही
आमच्या रितसर मागणी, रितसर सगळ्या गोष्टी आहेत आमच्या.
हा रोड आहे ना खडीचा खराब झालेला आहे, खडी आणून टाकली पण रोड झालेला नाही.
आम्हाला फी
तिथं पिकअप पलटी झाली.
साहेब असं नाही, तुम्ही स्वतः एक ऐका ना सर, साहेब ठे- ठेकेदारांसोबत तुम्ही आम्हाला बोलावला होता, पण आमचा त्यांचा काही संबंध नसतो ना.
बरं, दोन तीन गावात रीतसर आहे.
अहो, ऐका ना, मी काय म्हणतो, ऑफिसला तुम्ही आले होते ना, त्याच दिवशी मी तुम्हाला बोललो होतो.
हा, अहो सर, मी सात तारखेला,
चालू करायला सांगतो, त्याला सूचना पण दिलेल्या आहेत मी ते ठेकेदाराला.
हो सर, पण त्याला एक महिना झाला.
कसा
आपण दोन वेळेस तुम्हाला निवेदन दिलेले आहे, सर्व काही दिलेलं आहे. तुमचा एक प्रतिनिधी जरी आला असता आमच्याशी इथं बोला असता स्थानिक ठिकाणी.
मी मी थांबा, मला त्याच्या प्रतिनिधीला मला आधी फोन करू द्या, तो कुठपर्यंत आलेला आहे.
अहो तुम्ही नाही नाही तुम्ही कॉन्फरन्सवर घ्या त्यांना, कॉन्फरन्सवर घ्या बरं.
कॉन्फरन्स घ्या, कॉन्फरन्स घ्या दादा, कॉन्फरन्स घ्या म्हणून.
हे आंदोलन उठणार नाही सर्व सर तुम्ही.
कर.
हा बोला, फोन लावा त्यांना तुम्ही.
हा, त्याला फोन करतो, थांबा मी.
हा कॉन्फरन्सवर घ्या त्यांना फोन. मी स्पीकरवर टाकलाय आणि माईकवर टाकलाय.
इथं म्हणा लोक उन्हातान्हातून
अरे ते कॉन्फरन्स वर मला नाही टाकतायत. थांबा,
अरे नाही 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 तुम्ही डायरेक्ट कॉल करा.
तुम्हाला रिकॉल करतो,
या बघा इथं सर्वजण
रिकॉल करतो, रिकॉल करतो.
नाही नाही, तुम्ही तुम्ही फोन करा त्यांना, विषय काय डायरेक्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.